नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी कैलास देशमुख. आज मी आपल्यासमोर न्यूटन विरुद्ध विश्वमित्र या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत सूर्यकांत सराफ. या पुस्तकामध्ये न्यूटन च्या बद्दल खूप छान छान गोष्टी दिलेल्या आहे व माहिती दिलेली आहे. त्या माहितीमधून मीच तुम्हाला आज सांगणार आहे की ती माहिती न्यूटनने कोणत्या कोणत्या पर्यायाने लिहिलेली होती आणि कशी केलेली होती. तर न्यूटन एके दिवशी पुण्याला गेले होते. त्यांनी पुण्याला बागेमध्ये फिरायला गेले आणि त्यांनी बघितलं की एक सफरचंदाचं, चिक्कूचं, केळाचं सर्वच फळांची झाडं होते. त्यांनी ते पाहिले आणि ते म्हणाले की वाव, हे किती छान सफरचंद आहे, पण मला तोडायचं, माझा हात तर त्याच्यापर्यंत जातच नाही, आता काय करावं? तर त्यांनी एक बसल्या बसल्या शोध लावला. त्यांनी एक मशीन तयार केली. त्यांनी एक आधी रिमोट तयार केला आणि त्या रिमोटला लाल बटन आणि हिरवं बटन तयार केलं. हिरवं बटन दाबल्याच्या नंतर मशीन येते आणि लाल बटन दाबल्याच्या नंतर गायब होती. त्यांनी हिरवं बटन दाबला आणि मशीन आली आणि त्याच्याखाली मशीन आल्याच्यानंतर मशीनवर खूप मोठे पर्याय आलते. तुम्हाला जे त्याच्यावर फळांचे चित्र आलते, तुम्हाला जे फळ तोडायचं ते त्या चित्रावर दाबायचं, मग ती मशीन लगेच त्या झाडा. ते म्हणाले की त्यांनी शोध लावला आणि ते त्या याच्यावर गेले. त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध 17व्या शतकामध्ये लावला. त्यांनी गुरुत्वाकर्षण शक्ती ही कशी थांबवायची ते पाहिले आणि त्यांनी सर्व प्रथम त्यांनी गुरुत्वाकर्षणाने गुरुत्वाकर्षणाने बल लावल्याने वस्तू उचलल्या जाते किंवा खेचल्या जाते. त्यांनी एक प्रयोग केला. त्यांनी एक खुर्ची खाली ठेवली आणि त्याच्यावर एक चेंडू ठेवला. त्यांनी ते चेंडू उचलला तेव्हाच त्याला बल लागला. त्यांनी तो बल लावून उचललेला चेंडू डबल खाली टाकला आणि एका मुलाला उचलायला लावला. त्यांनी तो चेंडू उचलला आणि म्हणाले की हा चेंडू आता मी माझ्या बल लावून उचललेला आहे आणि हा चेंडू जर का मी खाली टाकला आणि खालीच राहू दिला तर तो चेंडू असाच राहील, त्याला बल लावल्याशिवाय तो जागचा हलणारच नाही. त्यानंतर खूप वारं वादन आला आणि त्या वाऱ्याने तो चेंडू हलला. तर ते म्हणाले, या वाऱ्याने हा चेंडू कसं काय हलला? त्यांनी त्यानंतर सर्वच प्रकारचे गुरुत्वाकर्षणाचे शोध लावले आणि प्रवाहातून निर्माण केलेले हे सर्व विद्युत प्रकल्प निर्माण केले. त्यांनी हे प्रकल्प निर्माण करण्याचे प्रयोगन करण्याचे कार्य सर्वत्र निर्माण करून चालूच ठेवले आणि ते म्हणाले की हे गुरुत्वाकर्षण शक्ती मी अशी तयार केलेली आहे की त्या गुरुत्वाकर्षणाने सर्व वस्तूला बल लावून ते खेचल्या गेले पाहिजे किंवा उचलल्या गेले पाहिजे. तर त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध 17व्या शतकामध्ये लावला. तर ते म्हणाले की गुरुत्वाकर्षण हा वे तर त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला व ते म्हणाले की कोणती जरी वस्तू आपण उचलायची असली तर बल लागतोच. तर त्यांनी सर्वच प्रकारच्या वस्तू उचलून पाहिल्या, त्या सर्वच प्रकारच्या वस्तूला बल लागलं, फक्त एकाच वस्तूला बल लागलं नाही, ते म्हणजे घर. घर तर हजारो लोक जरी आले तरी उचलल्या जात नाही, उचलल्या जात नाही. तर ते न्यूटन म्हणाले, का उचलल्या जात नाही? उचलल्या जाते. त्यांनी एक JCB आणली आणि सर्वच घर मोडून मोडून टाकले. तर ते शेतकरी म्हणाला की तुम्ही येडे आहात का? माझं घर मोडून टाकलं, आता मला जशा तसं घर करून द्या. तर न्यूटन म्हणाले की मी तुम्हाला तशाल तसंच घर करून देतो, थांबा. तर त्यांनी खूप सारे मजूर बोलवले आणि एका छोट्याशा झोपडीचं घर 10 मजली करून दिलं. तर त्यांनी त्या न्यूटनला म्हणाले की 10 मजली घर करून दिलं. तो म्हणाला की मी सर्वच प्रथम झालेलो आहे, तर
Ring number, ring number. Your complete, complete, mummy promise complete.
मी तुम्हाला खूप मोठे घर बांधून दिले. त्यांनी त्या घरामध्ये काचच काचे लावून लावून दिले.
Arjun number Arjun.
त्या घराला सर्व काचच काच लावून दिले. ते म्हणाले की सर्वच प्रकारचे विद्युत प्रकल्प बल आहे हे सर्व सर्व मानसिकता आणि सर्व सर्व.